पूर्णेत रुग्णालयांचा वैद्यकीय घनकचरा थेट ब्रम्हाळ नदीत. पूर्णा शहरातील काही खाजगी रुग्णालय व दवाखान्यांकडून घातक वैद्यकीय घनकचरा थेट ब्रम्हाळ नदीपात्रात फेकला जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. लोखंडी सुई, सिरिंज, रक्तयुक्त पट्ट्या, औषधांचं अवशेष आदी संसर्गजन्य कचरा नदीत टाकला जात असल्यानं पर्यावरणासह जनावरांचे व नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट नियमांचं उल्लंघन करून हा कचरा रात्री अपरात्री नदीकाठी टाकला जात असल्याचा आरोप असून जनावरांच्या पायात सुई घुसणे व संसर्गजन्य आजार पसरण्याची भीती व्यक्त केली जाते आहे. याबाबत वारंवार तक्रार करूनही नगरपालिका व आरोग्य विभागाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नसल्यानं नागरिकांमध्ये संताप आहे. दोषी रुग्णालय तसेच कारवाई टाळणाऱ्या अधिकाऱ्यांवर तात्काळ कठोर कारवाई करून फौजदारी गुन्हे दाखल करावेत, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्रासाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी प्रवीण चौधरी यांचा रिपोर्ट.